नमस्कार, आपण पाहत आहात C I news. कुलभुषण पाटील यांनी मातोश्रीवर घेतली उध्दव ठाकरेंची भेट. उध्दव ठाकरेंच्या वाढदिवसानिमित्ताने कुलभुषण पाटील वाटणार दहा हजार छत्री व टी शर्ट. जळगाव उबाठा गटाचे उपमहापौर कुलभुषण पाटील यांच्या संकल्पनेतून तयार करण्यात आलेल्या शिवसेनेच्या उध्दव बाळासाहेब ठाकरे गट छत्री व टी शर्टचे आज शिवसेना नेते तथा माजी मुख्यमंत्री उध्दव ठाकरे यांच्या हस्ते मातोश्रीवर अनावरण करण्यात आले. पक्षाचे मशाल हे चिन्ह घराघरात पोहोचवण्यासाठी याचा फायदा होईल, असा विश्वास उध्दव ठाकरे यांनी व्यक्त करत कुलभुषण पाटील यांच्या या उपक्रमाचे कौतुक केले. यावेळी त्यांनी जळगाव शहरात काम करत रहा, अशा सूचना देत राजकीय वाटचालीसाठी आशीर्वाद दिले. उध्दव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्ताने उबाठा गटाचे माजी उपमहापौर कुलभुषण पाटील यांच्यातर्फे जळगाव शहरात दहा हजार छत्री व टी शर्टचे वाटप करण्यात येणार आहे. या छत्री व टी शर्टचे आज उध्दव ठाकरे यांनी कौतुक केले. छत्री व टी शर्टवर बाळासाहेब ठाकरे, उध्दव ठाकरे, आदित्य ठाकरे व कुलभुषण पाटील यांचा फोटो व मशालीचे चिन्ह आहे. या माध्यमातून पक्षाचे नाव व चिन्ह घराघरात पोहोचवण्यास मदत होईल. यावेळी बाळासाहेबांची वीस टक्के राजकारण, ऐंशी टक्के समाजकारण ही शिकवण लक्षात ठेवून सामाजिक काम करत राहा. नागरिकांच्या मनात मशालच आहे याची प्रचिती लोकसभा निवडणुकीत आलीच आहे. यामुळे विधानसभा निवडणुकीत यश आपलेच आहे, अशा शब्दात उध्दव ठाकरे यांनी कुलभुषण पाटील यांचे कौतुक केले. यावेळी सुनील ठाकूर उपस्थित होते. कुलभुषण पाटील हे जळगाव शहरातील शिवसेनेचा तरुण आक्रमक चेहरा असून विद्यार्थी सेनेपासून शिवसेनेचे काम करत आहेत. उपमहापौर असताना केलेल्या कामांमुळे त्यांची शहरात चांगलीच ओळख निर्माण झाली आहे. पिंपराळा उपनगरात त्यांनी रस्ते व इतर मूलभूत सुविधांचे जाळे विणले आहे. पिंपराळातील त्यांनी उभारलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाच्या वेळी देखील शिवसेना पक्षप्रमुख उध्दव ठाकरे आले होते. यामुळे आगामी विधानसभेनिमित्त त्यांचे पारडे जड असल्याचे राजकीय जाणकारांचे मत आहे. धन्यवाद.